काय वय आहे बैलाचं?
हा.
बैलाचं वय?
बैलाचं वय 18 आहे.
18 वर्ष. संपलाय सगळा, जुळलाय.
हा, जुळलंय.
किती सांगितले?
हा.
किती सांगितले त्याचे?
कोणाचे?
किंमत?
70,000.
70,000. नाव सांगा.
सुलेमान पापा शेख.
काय?
सुलेमान शेख.
गाव?
कंदलगाव.
मोबाईल नंबर आहे? मालकांकडे मोबाईल नंबर नाही. ज्यांना कोणाला घ्यायचं असेल त्यांनी प्रत्यक्षच बाजारात यावं लागेल. तुमचा आहे काय खोंड? वय काय? 1.5 वर्ष. कुठल्या वळूचा हा खोंड?
हे आम्ही घेतले होते.
घेतलाय का? नाव काय तुमचं?
प्रमोद पाटील.
प्रमोद पाटील. गाव?
अथणी.
अथनी. मोबाईल नंबर सांगा.
Mobile number 98 80 57 95 31.
98 80 57 95 31. किती सांगितली किंमत?
55,000.
55,000. ज्यांना कोणाला घ्यायचे असेल त्यांनी मालकांशी प्रत्यक्ष कॉन्टॅक्ट करा. 1.5 वर्ष. आणि त्या पलीकडच्याचं?
पलीकडल्या 2 वर्षाचा.
2 वर्षाचा. कशासाठी वापर करता याचा?
छकडीला.
छकडीला. किती सांगताय अलीकडच्याचं?
7,000.
7,000. आणि त्या पलीकडच्याचं?
पलीकडल्या 11,000.
11,000.